संसदेच्या अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्यसभेत उत्तर देणार आहेत. राष्ट्रपतींच्या धन्यवाद प्रस्तावावर मोदी दुपारी 1 वाजता सभागृहामध्ये बोलतील. 18व्या लोकसभेचं अधिवेशन हे 24 जूनला सुरू झालेलं होतं आणि या अधिवेशनामध्ये 539 सदस्यांनी शपथ घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर आमदारांची बैठक बोलावलेली. कुठल्याही परिस्थितीमध्ये विधान परिषदेत महायुतीच्या 9 जागा आणायच्या आहेत अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी या बैठकीमध्ये आमदारांना केल्या. विधान परिषद निवडणुकीमध्ये मविआतील तीनही उमेदवार हे निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. कोणीही उमेदवारी मागे घेणार नसल्याचा निर्णय या बैठकीत झाला. 3 उमेदवार निवडून आणण्यासाठी मतांची जुळवाजुळव मविआकडून केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. नागपूर दीक्षाभूमीवर 1 जुलैला घडलेल्या तोडफोड प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आलेत. विविध सामाजिक संघटनांच्या 15 ज्ञात आणि इतर अनेक अज्ञात जणांविरोधात हा गुन्हा दाखल झाला आहे. नीट पेपरफुटी प्रकरणात लातूर पोलिसांच्या ताब्यात असलेल्या 2 आरोपींनी नीटसह अन्य परीक्षांमध्ये हेराफेरी केल्याचा संशय सीबीआयला आहे आणि यामध्ये आणखी काही आरोपी सहभागी असल्याचे धागेदोरे सीबीआयला मिळालेले आहेत आणि तोडकर तसंच उपलवार आणि डोंगरे या तिघांकडे संशयाची सुई आहे. नीट पेपरफुटी प्रकरणामध्ये आता एक महत्त्वाची माहिती समोर येते. संशयास्पद विद्यार्थ्यांचा आकडा आता 15,000 गेलाय. एटीएसनं ताब्यात घेतलेले मोबाईल आता सीबीआय फॉरेन्सिक लॅबला पाठवणार आहे. नीट परीक्षा घोटाळ्यानंतर केंद्र सरकार आता कामाला लागले. नीट पीजी परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी गृह मंत्रालयानं महत्त्वाची बैठक बोलावली होती आणि या बैठकीमध्ये परीक्षेच्या पूर्वतयारीबाबत चर्चा करण्यात आली. परीक्षेची तारीख ठरताच महिनाभराच्या आतच ही परीक्षा घेतली जाणार आहे. Zee 24 तासनं दाखवलेल्या शिक्षण क्षेत्रातील बोगस शिक्षक भरती घोटाळ्याची चौकशी करण्याचे आदेश शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिलेत. या घोटाळ्यामध्ये सामील असलेल्या कुणालाही पाठीशी घालणार नाही अशी ग्वाही त्यांनी Zee 24 तासशी बोलताना दिली. शिवसेना ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनीही शिक्षण घोटाळ्याचा पर्दाफाश केल्याबाबत Zee 24 तासचे आभार मानले.
आज जो अमळनेर आणि जळगाव जिल्हा परिसरातील हा जो शिक्षण घोटाळा दाखवला, आम्ही निश्चित
भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या करोडोंच्या संपत्तीची आणि या अधिकाऱ्यांची चौकशी कधी होणार असा सवाल सुषमा अंधारेंनी मंत्री दीपक केसरकर यांना केला आहे. नाशिकचे नवनिर्वाचित शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी या घोटाळ्यासंदर्भात अधिवेशनात मांडणार असल्याचं आश्वासन दिलंय आणि त्याचबरोबर अशा प्रकारे चुकीचं काम करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचंही ते म्हणाले. हिंगोली जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांवर जीव मुठीत घेऊन शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. ब्रह्मपुरीतील जिल्हा परिषद शाळेच्या वर्ग खोल्यांना तडे गेले. खोल्यांना गळती लागली आहे. वर्गामध्ये गळती होत असल्यानं पाण्यासाठी भांडी लावण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली आहे.
म्हाडा मुंबईमध्ये 2000 घरांची सोडत काढणारे. विधानसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी म्हाडा घरांच्या लॉटरीची प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. खिशाला परवडेल अशा किमतीमध्ये सर्वसामान्यांना ही घरं मिळणार आहेत आणि म्हाडाची ही घरं मालाड, गोरेगाव, दिंडोशी, पवई, कोपरी, विक्रोळी, कन्नमवार नगर या भागामध्ये उपलब्ध असणार आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबईमध्ये अनधिकृत फेरीवाल्यांवर पालिकेनं धडक कारवाई सुरू केली आहे. रेल्वे परिसरात तसंच वर्दळीच्या ठिकाणी 600हून अधिक फेरीवाल्यांवर कारवाई झाली. मुंबईत शाळा महाविद्यालयांशेजारी तंबाखूजन्य पदार्थ विकणाऱ्यांविरोधात पालिकेनं कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पालिकेनं 93 किलो तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले आहेत. गोंदिया जिल्ह्यातल्या 42 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. 12 पोलीस निरीक्षक आणि 30 सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या जिल्ह्यातून बदल्या झाल्या आहेत आणि केवळ 5 अधिकारी बाहेरून आले. सांगलीच्या चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सलग दुसऱ्या दिवशी अतिवृष्टी झाली. गेल्या 24 तासात 105 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसंच धरणामध्ये मोठ्या प्रमाणात आवक होत असल्यानं धरणाची पाणी पातळी झपाट्यानं वाढू लागली आहे. सध्या धरणामध्ये 6982 क्युसेक्स पाण्याची आवक होतीये. मावळमधल्या कालेगावामध्ये भात लागवडीला आता वेग आलाय आणि शेतकरी कृषी विभागाच्या सहाय्यानं यंत्रानं भात लागवडीला प्राधान्य देतात. त्यामुळे मजूर कमी लागतात, वेळ आणि पैशांची सुद्धा बचत होते. संभाजीनगरच्या लासूर स्टेशन इथल्या बँकेत सिबिल खराब असल्यानं शेतकऱ्याला पीक कर्ज नाकारलं. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी बँकेत राडा केला. बँक शाखा अधिकाऱ्याला जाब विचारून शेतकऱ्याला कर्ज मिळालं नाही तर थेट पोलिसांमध्ये तक्रार दाखल करू असं कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलंय.
क्या संबंध है हमको पूछने का? अगर गवर्नमेंट हमको आपको बोल रही कि
अकोला रोडवरील पळसोद फाट्याजवळ पाईपलाईनचा एअर वॉल्व 2 दिवसांपासून लीक होतोय. त्यामुळे शेतात पाणी साचतंय आणि दुसरीकडे 4 दिवसांना होणारा पाणी पुरवठा आता आठवड्यावर गेलाय. अशात पाणी पुरवठा विभाग पाण्याचा होणारा हा अपव्यय थांबवण्यासाठी कोणतीही उपाययोजना करत नाही असा आरोप आहे. यवतमाळच्या उमरखेडमध्ये रस्त्यावर प्रचंड मोठाले खड्डे पडले. त्यामुळे शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाला तळ्याचं स्वरूप आलंय. वाहन चालकांना या खड्ड्यांमधून वाट काढताना मोठी कसरत करावी लागते. डोंबिवलीच्या जिमखाना परिसरातील रस्ता अखेर दुरुस्त करण्यात आलाय. कॉन्क्रीटच्या रस्त्याला तडे गेले होते. या संदर्भात Zee 24 तासनं बातमी दाखवल्यानंतर प्रशासनाला जाग आली. रस्ता तोडून नवीन रस्ता तयार करण्यात आला. त्यामुळे डोंबिवलीकरांनी Zee 24 तासचे आभार मानलेत. सोलापूरमध्ये स्थानिक गुन्हे शाखेनं अट्टल चोरट्यांकडून 28 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये 39 तोळे सोनं आणि 18 किलो चांदीच्या वस्तूंचा समावेश आहे. पोलिसांनी सोलापुरातल्या मार्केट यार्डमधून या चोरट्यांना ताब्यात घेतलंय.
संभाजीनगरमध्ये मंडप व्यावसायिकाचं घर फोडून 75 तोळे सोनं, 11 लाख रुपये, LED TV असा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. दुचाकीवरून आलेले 3 चोरटे शेजारच्या पत्र्याच्या शेडवरून व्यावसायिकाच्या घरात घुसले आणि अवघ्या 20 मिनिटात त्यांनी ही चोरी केली. सीसीटीव्हीमध्ये चोरीची घटना चित्रित झाली आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांची घुसखोरी वाढली आहे. जम्मू, उत्तर काश्मीरसह पूंछ, राजौरी भागामध्ये दहशतवादी घुसल्याची माहिती समोर येते. त्यामुळे जम्मू काश्मीरसह आंतरराष्ट्रीय सीमेवर हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये सत्संगादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीनंतर बाबा साकार हरी फरार झालाय. पोलिसांकडून बाबाचा शोध सुरू आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेचा 24 तासांमध्ये अहवाल मागवलाय आणि आज ते घटनास्थळाला भेट देणार आहेत.